नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण जर्मनीमधील ब्लॅक फॉरेस्टचा आनंद घेऊन स्वित्झर्लंडकडे जाणार आहोत. खरं तर पूर्ण युरोपच्या दौऱ्यावर असताना आम्हाला स्वित्झर्लंडला जाण्याची फार उत्सुकता होती आणि आमच्यापेक्षा जास्त उत्सुकता ही पर्णवीच्या बाबांचीच म्हणजे माझ्या मिस्टरांची होती, कारण त्यांचं स्वप्न होतं की माझ्या आयुष्यात मी एकदा तरी स्वित्झर्लंडला जाणार आणि तेही आता त्यांचं स्वप्न लवकर पूर्ण होणार आहे. रस्त्यात जात असताना आपल्यासमोर ही लाकडाची घरे दिसत होती. येथील लोक थंड हवामानामुळे घरात उबदारपणा टिकून ठेवण्यासाठी ही लाकडाची घरे बांधली गेली आहेत. जर्मनीवरून स्वित्झर्लंडला जाण्यासाठी आम्ही या चेकपोस्टवर थांबलो आहोत. हे चेकपोस्ट म्हणजे जर्मनीची शेवटची बॉर्डर आहे. स्वित्झर्लंडची बॉर्डर येईपर्यंत हा संपूर्ण परिसर कोणाचीही सत्ता मालमत्ता नसलेला हा दोन देशांच्या सीमेवरचा परिसर आहे. म्हणजे जर्मनी आणि स्वित्झर्लंडच्या मध्ये हा जेवढा परिसर आहे हा नो मॅन्स लँड कंट्री आहे. म्हणजेच हा दोन देशांच्या युद्धामध्ये लष्करामधली भूमी आहे. याला अस्वमिक भूमी असंही म्हटलं जातं.
जो है शायद से बस में आ सकते हैं रैंडम चेकिंग के लिए.
आणि फायनली आम्ही स्वित्झर्लंडच्या सीमेवर आलेलो आहोत आणि आता स्वित्झर्लंडमध्ये एंट्री करत आहोत. चला तर सर्वात आधी आपण स्वित्झर्लंडच्या राईन फॉल्सला भेट देण्यास जाणार आहोत. हा युरोपमधील सर्वात मोठा आणि सुंदर धबधबा आहे, जो दूधसागरासारखा पांढरा शुभ्र पाण्याच्या मोठ्या प्रमाणाने आपल्याला मोहित करतो. चला तर आपण जाऊया राईन फॉल्सला.
आणि आता आपल्या समोर ही राईन नदी दिसत आहे. राईन फॉल्स हा एक भव्य देखावा असा प्रदान करतो आणि एक धोकादायक पण मनमोहक अशी निसर्गाची शोभा वाढवताना आपल्या समोर हा राईन फॉल्स दिसत आहे. इथे सरासरी सात लाख लिटर पाणी प्रति सेकंदाने दीडशे मीटर रुंद खडकाच्या तेवीस मीटर खाली असा खोलवर कोसळतो. राईन फॉल्सला भेट देण्याचा आदर्श काळ म्हणजे मे ते सप्टेंबर हा महिना चांगला आहे, कारण या महिन्यात धबधब्याचा प्रवाह हा फक्त शिखरावर असतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला गर्दी टाळायची असेल तर सकाळी लवकर नाहीतर दुपारी उशिरा जाऊन या धबधब्याचा मनसोक्त असा आनंद आपण घेऊ शकतो. या धबधब्याच्या शिखराजवळ जाण्यासाठी आपल्याला बोट प्रवास करावा लागणार आहे. पाण्याचा प्रवाह कमी असेल तर आपण शिखराच्या वर सुद्धा जाऊन सुंदर असा अविस्मरणीय दृश्य पाहून धबधब्याचा आनंद घेऊ शकतो. इथे जाताना आपण रेनकोट, पोंचो घालूनच जावं लागेल, कारण फॉल्स जवळ जाताना बोटीच्या प्रवासादरम्यान धबधब्याच्या पाण्याच्या फवारे आपल्याला संपूर्ण ओले करतात. तसेच हवामानाला अनुकूल असे आरामदायक कपडे घालून आम्ही जा चाललो आहोत आणि आपण या आता बोटीने प्रवास करणार आहोत. आम्ही मे महिन्यामध्ये गेलो होतो. इथे थंडी पा आणि पावसाचं वातावरण आणि त्याने आपलं शरीर पूर्ण गारठतं, त्यामुळे आम्ही सर्वच कपडे उबदार घेतले होते. आम्ही आज राईन फॉल्सला भेट देण्यासाठी या बोटीने प्रवास करून राईन फॉल्सचा आनंद घेणार आहोत.
हा.
ही बोट आम्हाला पायऱ्यांच्या मालिकेतून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाच्या अगदी जवळ असलेल्या प्लॅटफॉर्मवर घेऊन जाते, परंतु पाऊस असल्यामुळे त्या प्लॅटफॉर्मच्या जवळ एकदम जाऊन शिखरावर चढता आले नाही. आमच्यासोबत माझी दीड वर्षाची मुलगी पर्णवी सुद्धा होती, त्यामुळे आम्ही पाण्याचा प्रवाह पाहून शिखरावर गेलो नाही. आता तुम्ही म्हणाल की इतकंसं लहान लेकरू आणि काय हा तुम्ही वेडेपणा करता, परंतु राईन फॉल्स आपल्या भारतातील घातक धबधब्यांसारखा नसून ते एक अतिशय सुरक्षित असा धबधबा आहे, जो आम्हाला फॉल्सच्या सर्वात जवळ घेऊन जातो आणि एक अतिशय सुंदर असा धबधबा ज्याचे दुरून आणि जवळून सुद्धा कौतुक करता येतील.
आम्ही या बोटीने एक तास समुद्र पर्यटन करून बोट प्रवासाने धबधब्याचा मनभरून आनंद घेतल्यानंतर समोरच एक रेस्टॉरंट आहे, तिथे आम्ही थंड वातावरण असल्यामुळे हॉट चॉकलेट प्यायलो आणि थोडं फोटोशूट करून पुढच्या वाटचालीसाठी निघालो.
बस एवढी.
चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला ते मला तुम्ही नक्की सांगा.
स्माइल तो दो.
आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.